अभिमान श्रीनगर व यशनगर या भागात नागरिकांच्या घरात पाणी घुसले असून लोकांचे हाल होत आहेत. या परिस्थितीत आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन नागरिकांच्या जेवणाची व्यवस्था केली.
सोलापूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी व पुरामुळे सोलापूर शहरातील काही भागालाही पुराचा फटका बसला असून शहर उत्तरमधील अभिमान श्रीनगर, यशनगर भाग दोन आदी भागांमध्ये नागरिकांच्या घरात पाणी गेल्याने परिसरातील नागरिकांचे अतोनात हाल होत असून शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी या परिसराची पाहणी करून महापालिका आयुक्त तसेच अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करून तत्काळ उपाययोजना केल्या व महापालिका प्रशासनाने सुद्धा तात्काळ उपाययोजना राबवली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांसाठी जेवणाची सोय करण्यात आली. नागरिकांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचे कौतुक करत आभार मानले. तसेच किरण पवार यांचे सहकार्य लाभले असून त्यांचेही नागरिकांनी आभार मानले.
नाल्याला पाणी आल्यामुळे अभिमानश्रीमधले एक शंभर घरांचा पाण्याखाली गेल्यामुळे त्या सर्व फॅमिलीला अतिशय मोठा डो दुःखा डोंगर कोसळला होता. त्या प्रसंगी आपल्या उत्तरचे विद्यमान आमदार माननीय देशमुख मालक, तसेच आपले नगरसेवक माननीय किरण भैया पवार, श्रीकांत भाऊ असतील, तसेच आपल्या मंडळाचे अध्यक्ष माननीय वन्ने सर उपस्थित राहून मा- सर्व नागरिकांना त्यांनी त्यांचं मनोबल वाढवलं. त्यानंतर रात्री या नागरिकांना त्यांच्या जेवणाची सोय होत नसल्यामुळे त्या ज्या भगिनींचा नवरात्र आहे त्यांच्यासाठी शंभर खिचडी म्हणजे साबुदाणा खिचडी आणि तसेच शंभर जेवणाची पॅकेट देऊन त्या सर्व लोकांच्या जेवणाची सोय केली.